जी Bharat Jodo Nyay Yatra 16 तारखेला जी मुंबईमध्ये दाखल होणार आहे, ठाण्यापासून जे सुरू होईल ती यात्रा, ती तिथून माहीममधून जी आहे ती यात्रा शिवसेना भवनाकडे जाईल आणि शिवसेना भवनाकडून ती शिवाजी पार्कच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीपर्यंत जाणार आहे. जाहीर सभा जी आहे ती 17 तारखेला 5:30 वाजता जी आहे ती छत्रपती शिवाजी मैदानावरती होणार आहे. नाही, नगर विकास विभागाने बिलकुल आम्हाला परवानगी दिलेली आहे, परंतु जी Bharat Jodo Nyay Yatra 16 तारखेला जी मुंबईमध्ये दाखल होणार आहे, ठाण्यापासून जे सुरू होईल ती यात्रा, ती LBS मार्गाने म्हणजे मुलुंड चेकनाकाच्या नंतर पुढे येऊन भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळी, पुढे जाऊन घाटकोपर, कुर्ला आणि मग सायनपासून जी आहे ती संत रोहिदासहून 90 फीट रोड आणि 90 फीटवरून कटारिया मार्ग, तिथून माहीममधून जी आहे ती यात्रा शिवसेना भवनाकडे जाईल आणि शिवसेना भवनाकडून ती शिवाजी पार्कच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीपर्यंत जाणार आहे. आज आम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना असे सांगितलेलं आहे की ही यात्रा सुरू होत असताना आपलं पण पूर्ण सहकार्य असावं आणि त्यांच्याशी कम्युनिकेट व्हावं म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पूर्ण रूटचा मॅप सांगितलेला आहे. आणि जसं आपल्याला सुद्धा माहिती आहे की एक ऐतिहासिक जाहीर सभा जी आहे ती 17 तारखेला 5:30 वाजता जी आहे ती छत्रपती शिवाजी मैदानावरती होणार आहे आणि त्या यात्रेसंदर्भात सुद्धा त्यांना आम्ही भेटलो आणि सांगितलं की त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थापन करण्यासाठी आपलं सहकार्य मिळावं, कारण शेवटी आम्हाला नगरविकास विभागाने जरी बरी असेल तरी स्थानिक प्रशासनाविषयी तिथला ट्रॅफिकचा विषय असेल किंवा इतर विषय असेल या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्यांनी पूर्ण सहकार्य देण्याची आम्हाला भूमिका त्या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या 16 आणि 17 तारखेला जे एक भव्य रॅली होणार आहे आणि भव्य जाहीर सभा होणार आहे, याच्यामध्ये मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये जे मुंबईकर सामील होतील त्यांचं आम्ही त्या ठिकाणी स्वागत करू. आणि आदरणीय राहुल गांधीजी जे बघितलं तर मणिपूरपासून मुंबईपर्यंत जवळपास 6700 किलोमीटर जे आहे ही यात्रा करून येत आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये एक आनंदाचं आणि जोशाचं वातावरण असेल, सर्वांना भेटण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत. सगळ्या व्यवस्थित कार्यक्रम व्हावा आणि सुरक्षा व्यवस्थित राहावी या दृष्टिकोनातून आज आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे.
भाषणं नेमकी कोणाकोणाची होणार आहेत?
आता त्या संदर्भामध्ये पूर्ण जो निर्णय आहे तो अखिल भारतीय काँग्रेसच्या म्हणजे आमचे राष्ट्रीय नेतृत्व त्या संदर्भामधला करेल, परंतु विविध india आघाडीचे जे आहे ते मित्रपक्ष या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्यांची नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत.
कारण
त्यामुळे या संदर्भातला निर्णय येणाऱ्या काळामध्ये आम्ही.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.